जामखेडमध्ये तिरट क्लबवर LCBचा धाडसी छापा, 9 आरोपी अटकेत. 1,59,000चा मुद्देमाल जप्त. अवैध जुगार अड्ड्यांवर पोलिसांची धडक कारवाई सुरूच आहे. जामखेडमधील तपनेश्वर गल्ली येथे सुरू असलेल्या तिरट क्लबवर स्थानिक गुन्हे शाखेने आज मोठी कारवाई केली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशावरून पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, उपनिरीक्षक अनंत सालगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. पोलिसांनी तिरट नावाच्या पत्त्यावर पैशांचा जुगार सुरू असलेल्या ठिकाणी छापा टाकून 9 जणांना रंगेहात अटक केली. त्यांच्याकडून एकूण 1,59,200 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. मुद्देमालात रोख रक्कम, 8 मोबाईल फोन, एक मोटरसायकल यांचा समावेश आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे खालीलप्रमाणे: नितीन रोकडे, जावेद बागवान, संतोष कदम, नवनाथ जाधव, विजय कळसकर, निलेश पेचे, जयसिंग ढोके, विठ्ठल भोसले आणि विजय जाधव. जामखेड पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 427/2025 महाराष्ट्र जुगार कायदा कलम 12 अ नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई LCB टीमच्या सक्रियतेचं उदाहरण असून जिल्ह्यातील अवैध धंद्यांविरोधात आता पोलिसांची कारवाई अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.